नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना उपनेते आणि माजी आमदार अनिल राठोड यांच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलिसांनी प्रांत अधिकारी यांच्याकडे सादर केला आहे. राठोड यांना दोन वर्षांसाठी नगर शहरातून तडीपार करावे असे या अहवालामध्ये आहे. या संदर्भात शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे.
सुद्धा नगर शहरामध्ये चोवीस जागा या शिवसेनेच्या निवडून आलेल्या आहेत आणि म्हणून या नगर शहरामध्ये शिवसेनेला संपवण्याचं षडयंत्र पोलीस खात्याचे काही अधिकारी हातात धरून याच्यामध्ये जास्त कोण करतं तर अनिल राठोड करतो. म्हणून जर अनिल राठोडला नोटीस पाठवली म्हणजे सगळे खालचे कार्यकर्ते गडबडून जातात आणि उद्या आंदोलन करू नये, उद्या लोकांचे प्रश्न मांडू नये, काही करू नये, ही भीती दाखवण्याचा प्रयत्न याच्यामधून होत आहे. खरं म्हणजे तडीपाराचा जो प्रस्ताव दिलेला त्याच्यामध्ये असं दिलेलं का जे दोन खून झालेले त्या खुनामध्ये पोलीस अधिकाऱ्याला अटकाव केला आणि दगडफेक केली, हे कारण त्याच्यामध्ये दिलेले आहे. परंतु मला वाटतं का जे अधिकाऱ्यांनी हे सगळं केलेलं आहे ती सगळी भ्रष्ट लोक होती. या केसमध्ये, या मर्डर केसमध्ये हे तपास त्यांच्या हातामध्ये असताना त्यांनी प्रचंड पैसा समोरच्या पार्टीकडून घेतला आणि वेगळ्या पद्धतीचा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न ते करत होते, परंतु त्याच्यापासून रोखण्याचा प्रयत्न शिवसेनेने केला, मी केला. दोन्ही कुटुंब उपोषणाला बसली होती. त्यांची मागणी होती का ज्यांनी हे खून केले त्यांना त्वरित अटक व्हावी आणि पोलीस यंत्रणा म्हणजे घनश्याम पाटील येऊन त्यांनी सांगितलं की नाही नाही तुम्ही उपोषण सोडा, म्हणजे त्यांच्यावर दबाव आणत होते. त्यावेळेला कुटुंबाने सांगितलं का नाही आम्ही उठणार नाही जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही ना, ती बाजू खरं म्हणजे मी प्रमुख असल्यामुळे या नगर शहरामध्ये शिवसेनेचा मला ते बोलावं लागलं का नाही हे जेव्हा कुटुंब सांगतील त्याच वेळेला तुम्ही ते हे करावं. आणि म्हणून त्यांचे जे मार्ग होते ते सगळे बंद झाले. त्यांनी ज्याच्यासाठी पैसे घेतले होते त्यांच्याकडून, समोरच्या पार्टीकडून, ते पैसे बुडणार असं दिसलं आणि त्याच्यामुळं त्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली. घनश्याम पाटील घनश्याम पाटीलने हा अहवाल सादर केला शासनाला आणि तो गुप्त अहवाल सुद्धा नगर शहरामध्ये ताबडतोब हे झाला, लीक झाला. खरं बरं आजपर्यंत असं अहवाल लीक कुठंच झालेला नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी पाहत असताना मी वरपासून खालपर्यंत पाहत असताना म्हणजे जे खरे गुन्हेगार आहेत त्या मर्डर केसमधले, दगडफेक झाली तिथं पोलिसांना अडवलं. कशाला अडवलं? दगडफेक पोलिसावर कोणी केली? तर दगडफेक तिथल्या लोकांनी केली, शिवसैनिकांनी केली नाही. ज्यांचे लोक त्या ठिकाणी ज्यांची हत्या झाली ते त्यांनी केलं होतं. याला कारण म्हणजे पहिल्या दिवशी ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तुम्हाला आम्ही अर्ज दिले होते का इथं काही घडू शकतं. तो जो अक्षय शिंदे होता हा सुद्धा भ्रष्ट अधिकारी, याची बदली झाली. त्याच्यानंतर तो परमार, तो बी एक नंबरचा भ्रष्ट अधिकारी, त्याची बदली झाली. या लोकांनी केलेले हे प्रस्ताव आहेत आणि म्हणून या ठिकाणी या पद्धतीने या नगर शहरामध्ये चालू आहेत. त्याच पद्धतीने गणपतीमध्ये दंगल व्हावी म्हणून आपल्याला माहित असेल का नगर शहरामध्ये पहिला मांडव पाडला गेला तो शिवसेनेचा. याच्या पाठीमागं सुद्धा त्यांना असं वाटलं का नायर जो अधिकारी होता नायर, त्या नायरच्या बाबतीत मी अनेक कागदपत्र गोळा करतोय आणि माझ्याकडे काही माहिती आलेली आहे का त्याला राज्य शासनाने नियुक्त केलं नव्हतं. इथल्या कलेक्टरांनी फक्त त्यांना मला वाटतं कलेक्टरांनी सुद्धा नियुक्त नाही केलं होतं आणि त्याच पद्धतीने नगर शहरामध्ये फिरत होते का काहीतरी करायचं, आणि त्यांनी एकच तो हे पाडला, त्या ठिकाणी मांडव पाडला. अनेक वर्षाची परंपरा का पहिलेच थोडी मांडव टाकला होता. आणि म्हणून हे सगळ्या जे घटनाक्रम आहे तेव्हापासूनचे तर आत्तापर्यंतचे जे हद्दपारीचा प्रस्ताव, परवाच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल तर नगर शहरामध्ये जे दंगल करतात त्यांच्यावर बी तेच केसेस टाकतात आणि जे दंगल घडवतात त्यांच्यावर बी एक तेच केसेस त्या ठिकाणी दाखल करतात. आणि म्हणून पोलीस स्टेशन हे हप्ते घेण्याचा काही अधिकारी अड्डा झालेला आहे. जे अन्याय अत्याचार या नगर शहरामध्ये करतील त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उभी राहणार आहे. मी स्वतः हे तडीपाराचा मला फार मोठं हे नाही, तडीपार करणं किंवा या गोष्टी शिवसेनेच्या जीवनामध्ये येऊनच जातात, पण याच्या पाठीमागे हेतू असा आहे का निवडणुका येत आहेत आणि म्हणून जे खाले खालचे कार्यकर्ते त्यांना भीती दाखवणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. का जर भैयाला तडीपार केलं तर मग पाठीमागचे जे खालचे कार्यकर्ते असतात ते थोडेसे हे होतात. परंतु शिवसेनेमध्ये जसा नेता असतो त्याच पद्धतीने खालचा कार्यकर्ता सुद्धा त्याच जातीचा असतो, तो याला कधीच भीत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो विषय तो विषय त्यांना लवकरात लवकर लक्षात येईल. या नगर शहरामध्ये खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था खराब करण्याचं काम कोण करत असेल तर ते पोलीस अधिकारी करतायत, हे मी त्यांच्यावर आरोप करतो. आमचा सीडी आतमध्ये असताना तो जप्त करून नेला, काय कारण आहे? सीडी हा बाबा रोडवर आला आणि त्यावेळेला काय करतात, पूर्ण जिल्ह्याचे पोलीस यंत्रणा बोलवतात आणि कार्यकर्त्यावर दादागिरी करतात.
कायद्याचा दुरुपयोग या नगर शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये चालू, कायद्याचा दुरुपयोग. आणि म्हणून हे कदापि मी आणि शिवसेनेचे कोणी सहन करणार नाही. तसं कोणत्याही पक्षाने असं समजू नये का मला दाबलं तर शिवसेना या नगर शहराशी हे होईल, असं काही नाही. आणि म्हणून मला वाटतं का पंचवीस वर्षाचा आमदार मंत्री हद्दपारीची नोटीस मला वाटतं महाराष्ट्रात निघाली नसेल कोणालाच, याची माहिती घेतोय. आणि लवकरात लवकर या ज्या अधिकाऱ्यांनी हे सगळं केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये मी विधानसभेच्या समोर उपोषणाला दोन्ही जे कुटुंब आहेत त्यांना घेऊन बसणार आहे. का त्यांचं सुद्धा अजून काहीच झालेलं नाही, ती जशीच्या तशी ठप्प झालेली आहे. जे खून खून हे प्रकरण ठप्प झालेलं आहे त्या ओम भुईकाटाचं म्हणजे त्यांचं खून होऊन बाकीच्या कुठंच गोष्टी नाही झाल्या, सगळं बंद झालं. काय प्रकार या नगर शहरामध्ये कोण करतं, कोण घडवतोय? आणि म्हणून याच्या विरुद्ध ठोस पावलं या ठिकाणी मी स्वतः हे करणार आहे आणि लिगली सुद्धा यांच्यावर जे केसेस करता येईल ते सुद्धा मी करणार आहे, का ज्याच्यामुळं माझी मानहानी झाली नाही.
भैया, तुम्ही म्हणले शिवसेना संपवण्याचं षडयंत्र आहे, कोणाचं आहे असं षडयंत्र?
हम्म हो, कोणाचं म्हणजे जे माझ्या विरुद्ध उभे राहणार आहे त्यांचं पोलीस अधिकारी हातात धरून, कारण पब्लिक जनतेमध्ये तर त्यांना कोणी विचारत नाही, मग कसं करायचं तर या पद्धतीने.
महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असंच हे होतं आणि त्याच्यामध्ये शिवसेना सशी झालेली आहे. तर मग आता ही जी कारवाई होती तुमच्या विरुद्ध, मग त्याच्यामागं राष्ट्रवादी किंवा भाजप यापैकी कोणी आहे असं वाटतं का तुम्हाला?
सगळे पक्ष नेहमी सांगतो का नगर शहरामध्ये शिवसेनेच्या विरुद्ध सगळेच पक्ष, जे जे सत्तेमध्ये ते सगळेच पक्ष.
मग त्यापैकी कोण आहे का? म्हणजे पोलिसांना हाताशी धरून तुम्ही मगाशी बोलले की हे चालू आहे, तर हे नेमकं करणारे कोण आहेत?
हो हो,
भाजपवाले आहेत का राष्ट्रवादीवाले आहेत का काँग्रेसवाले आहेत?
इथं नगर शहरामध्ये राष्ट्रवादी बी तीच आहे, भाजप ही तीच आहे, बाकीच्या काँग्रेस बी तीच आहे, सगळे पक्ष एकाच ठिकाणी, कोणाचं नाव करू बायफर्गेशन नगर शहरामध्ये पक्षाचं करता येणार नाही.
असताना शिवसेनेच्या नेत्याविरुद्ध अशी कारवाई पोलीस करू शकतात का?
आता ते केसरकर साहेबाला तुम्ही विचारलं पाहिजे. <laughs>
नाही, त्यांच्याशी काही चर्चा झाली का याच्यावर?
नाही, त्यांच्याशी चर्चा झाली नाही. म्हणजे आमचा अनुभव थोडासा वाईट आलेला आहे का, कारण आम्ही दहा वेळाला सुद्धा सांगितलं, अनेक प्रसंग असे घडत असतात, आम्ही त्यांना फोन केलं का ते म्हणतात आम्ही कमिशनरला विचारतो.
काय फायदा? शेवटी शिवसेना या नगर शहरामध्ये स्वतःच्या ताकदीवर लढलेली, वर मंत्री असो नसो तर इथं लढणार म्हणजे लढणार, काय विषय नाही. तसं पूर्वी शिवसेना उभी करताना का मंत्री होते का? ठीक आहे, लोक विचारतात आम्हाला तुमचं मंत्री असताना सुद्धा तुमच्यावर असे कसे गोष्टी होतात, पण त्याला काही हे नाही.
पक्षाकडे काही याच्याबद्दल काही हे केलं नाही का की हो?
हो, मी करणार पक्षाकडे करणार. काल तर आज तर आलेलं आहे, आज सकाळी संध्याकाळी उद्या साहेबाकडे जाऊ आम्ही या विषयात. त्यांच्यावर इतके गुन्हे असून सुद्धा तडीपार आहे, खंडणी आहे, हे ते, त्याच्यावर कोणताच प्रस्ताव नाही, पण या ठिकाणी हा प्रस्ताव आहे.
भैया, पण एक जो तिथं दगडफेक झाली वगैरे असं त्यांनी म्हटलं, तेवढं एकाच गुन्ह्यावर तडीपार करतायत का आणखी काही गुन्हे दाखवले त्यांनी त्याच्यात?
अनेक गुन्हे दाखवले पण ते सगळे सुटलेले आहेत, बाकी काही नाही माझं. बरं, माझ्यावर जे गुन्हे आहेत ते सरकारी राजकीय गुन्हे, माझं पर्सनली गुन्हे नाही.
लोकांसाठी आंदोलन केलं त्याच्यामुळे.
कोणाला धरलं, कोणाच्या घरामध्ये घुसलो, कोणाच्या हे केलं, जागा घेतल्या बळकावल्या, का काय प्लॉट घेतले कोणाचे, का कोणत्या व्यापाऱ्याला किंवा जे इंडस्ट्रीजवाले त्यांना खंडणी मागितली, असे कोणतेच गुन्हे नाही. गुन्हे लोकांसाठी केलेले, म्हणजे पाण्यासाठी मोर्चा असेल, लाईटच्या संदर्भात मोर्चा असेल, मोर्चाचं माध्यम, बाकी काही नाही.
अहो, ते आपल्याला ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते आपलं विटण्या विटण्या नाही ते.
पण आणि त्या दोन कुटुंबांना पण घेऊन बसणार आहात, त्याच्या त्याचं कारण?
हो, दोन्ही कुटुंब त्यांचं अजूनपर्यंत काहीच अटक नाही झाली ना.
हम्म.
याच्यामध्ये ते ज्याचं नाव झालेले आलेले त्यांना अजूनपर्यंत अटक नाही. आणि काय घडलं की पोलीस दोन मिनिटात धरून आणतात दुसऱ्याला. आता गुन्हा झाला की संध्याकाळी धरून आणतात. त्या मर्डर केसमध्ये ज्यांचे नाव हे झालेले आहेत त्यांना तीन तीन चार चार महिने नाही, आणि लोक म्हणतात इथंच आहेत, दहा महिने झाले. काय पोलीस यंत्रणा? आणि नको तिथं प्रॉम्प्टनेस दाखवायचा, आणि जिथं पाहिजे तिथं पैसे खाऊन चुपचाप बसायचं. हे गुन्हे आमच्यावर काय येतात? कारण शिवसेना कधीच पोलीस डिपार्टमेंटला पाच पैसे सुद्धा देत नाही. दाखल केले म्हणजे पोलीस यंत्रणा किती भ्रष्ट आहे या नगर नगर शहरामध्ये जे अधिकारी येतात ते फक्त नगर शहरात आणि जिल्ह्यामध्ये पैसे खायलाच येतात. एखादा चांगला कृष्णप्रसाद सारखा अधिकारी नगर शहरामध्ये येतो, बाकीचे सगळे असे येतात का ज्यांना काहीच नाही.